हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छोटी टिप्स सांगणार आहे, जी सगळ्या ताईंना पडलेल्या प्रश्नांचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. तुम्ही म्हणत असाल aari work करतात, पण aari work केल्यानंतर जे स्टँड असतात ते स्टँड वरती आपण जी रिंग ठेवलेली आहे ती उचलू शकत नाही आणि आपण ते खालच्या बाजूला गाठ कशी मारायची, तर त्याचं उत्तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही जरूर पहा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही फक्त aari workचे क्लासेस घेता तर घेता का? तर नाही, मी घर सांभाळून शिलाईचेही काम करते, aari work पण शिकवते आणि बाहेरची ऑर्डरही घेते. त्याचबरोबर मी ऑनलाईन साडीचा बिझनेसही करते. मी साड्या सेलिंग करत असते. जर कोणाला पाहायचे असतील तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर माझा खाली सेंड करणार आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती हाय करायचं. ओनली लेडीज, नो जेंट्स. ज्याचा डी पीवरती लेडीजचा फोटो असेल त्यांनाच मी फक्त ॲड करणार आहे, कारण का मी साडी जी मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये साड्या असतात त्याच मी सेल करत असते. साडी, ड्रेस, ज्वेलरी सध्या आता सण चालू आहे, त्यामुळे साड्यांची खूपच ट्रेंड आहे. सध्या खूप सण चालू आहेत, राखी पौर्णिमा, गौरी गणपती, आपल्याला प्रत्येकाला साडी किंवा ज्वेलरी वगैरे लागतातच. मग त्यामुळे मी आपल्या बजेटमध्ये बसणाऱ्या अशा साड्या सेल करत असते ज्या सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये आहे. किंवा साडी घ्यायची आहे किंवा सेलिंगचं काम करायचं आहे त्यांनीच मेसेज करा. नो कॉल, कॉल मी कुणाचेही घेणार नाही. व्हॉट्सअपवरती मेसेज. आणि हे फसवणारे स्कीम माझी नाही आहे किंवा फसवाफसवी मी करत नाही. फक्त महाराष्ट्रापर्यंतच मी हे सेलिंगचं काम करते, महा आउट ऑफ महाराष्ट्र मी करत नाही. तुम्हीही घर बसल्या चार पैसे कमवू शकता, हा असा हा बिझनेस आहे. आणि मी इतरांसारखे फसवत वगैरे काही नाही, जे आहे ते मी सरळ खरं सांगत असते. माझा खाली व्हॉट्सअप नंबर मेन्शन केलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती हाय म्हणून पाठवा आणि त्याच्यावरती तुमचं नाव लिहून पाठवा आणि कुठे राहतात ते मी तुम्हाला ॲड करून लगेच घेईन. तुम्हाला वेगवेगळ्या साड्या आणि वेगवेगळी व्हरायटी पण पाहायला भेटेल. तुम्ही घेतलीच पाहिजे अशी माझी काही अपेक्षा नाही, पण तुम्हाला मार्केटमध्ये काय आहे हे तरी समजेल ह्या हेतूने मी तुम्हाला सांगत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, साध्या दोऱ्याने जर तुम्ही स्टिच करत असाल aari workमध्ये तर खाली दोरा संपल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा दोरा घ्यावा लागतो. मग खाली जर गाठ मारायची तर कशी मारायची हे तुम्हाला दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने. हे बघा, जर तुम्हाला जमत असेल तर दोऱ्याचं अंतर खूप जास्त असं घ्यायचं आहे खालील बाजूस आणि अशा बोटाने फक्त गाठ मारता येते की तुम्ही पाहायचे. अशा पद्धतीने तुम्हाला गाठ मारता येते की बघायची आणि दोरा सोडून द्यायचा आहे खालील बाजूस. आणि मग दोरा सोडून झाल्यानंतर काय करायचं आहे, ग्लू घ्यायचा आहे. कोणताही ग्लू घेतला तरी चालेल. माझ्याकडे हा ग्लू आहे, मी हा ग्लू घेणार आहे. इकडे हा बी सेवन थाउजंड ग्लू आहे, मी घेणार आहे, हा बोटावरती घेणार आहे. आणि जो आपण गाठ मारायला भाग आहे पोर्शन हे इथे बघा, ह्याला असं चिटकवणार आहे दोऱ्याला आणि हा असा करून मी हे असंच कापडवरती खालच्या बाजूला असं मी चिटकवून देणार आहे. म्हणजे हे बरोबर असं चिकटला जाईल आणि ते आपली जी स्टिचिंग केलेलं आहे ते निघणार नाही आणि पॅक होऊन जाईल. ज्यावेळेला आपलं स्टिचिंग संपेल त्यावेळेला आपण रिंग उलटी करून आपण तिथे गाठ मारून घेऊ शकतो किंवा ग्लू जास्त एक्स्ट्रा लावून आपण तिथे पॅक करून घेऊ शकतो. ही एक पहिली टीप झाली. दुसरी एक टीप तुम्हाला दाखवते. हे बघा, ज्यावेळेला आपण सिल्क थ्रेडचं स्टिचिंग करत असतो त्यावेळेला सिल्क थ्रेड पण आपल्याला व्यवस्थित गाठ मारता येत नाही खालच्या बाजूला. तुम्हाला जमत नसेल तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण का प्रत्येकजण स्टिचिंग करायचं कसं हे दाखवतं, पण खाल ज्यावेळेला दोरा संपतो त्यावेळेला कसं ॲडजस्ट करायचं हे कोणीही सांगत नाही. त्यावेळेला तुमचा सिल्क थ्रेड संपणार आहे हे ज्यावेळेला तुम्हाला समजेल त्यावेळेला सिल्क थ्रेड हा एक्स्ट्रा जास्त ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला तिथे गाठ मारता येईल. हे बघा, एवढा मी ठेवलेला आहे. आणि जर तुम्हाला गाठ मारायचा असेल तर कसं मारायचं हे तुम्हाला दाखवते. सिल्क थ्रेडचे असे दोन भाग करायचे खालील बाजूस आणि असे दोन भाग घ्यायचे आणि अशी दोन भाग करून आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने घ्यायची आणि अशी गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित खालच्या बाजूला. आणि खूप ताणून किंवा खेचून असं घ्यायचं नाही, असं खाली गाठ मारली ना ही सिल्क थ्रेडची गाठ बसते. आणि शक्यतो दोन ते तीन गाठी मारा तुम्ही खाली, अशा गाठ मारून घ्यायच्या आहेत आपल्याला सिल्क थ्रेडच्या, कारण का सिल्क थ्रेडची स्टिचिंग लगेच निघण्याची शक्यता असते. त्यामुळे असं आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे खालील बाजूस. आणि ज्यावेळेला आपलं स्टिचिंग होईल त्यावेळेला आपण व्यवस्थित गाठ मारू शकतो. जर हे तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही शक्यतो ग्लूच यूज करा आणि हा असा ग्लू सिल्क थ्रेडला लावून घ्यायचा आहे आणि हा असा जे मेन फॅब्रिक आहे त्याला असं चिटकवून द्यायचा, हा व्यवस्थित बसेल. ही आयडिया पण तुम्ही वापरू शकता. असे मी तुम्हाला तीन ट्रिक सांगितलेल्या आहेत. एक गाठ कशा मारायची पहिली ट्रिक, आणि ही दुसरी ट्रिक आहे, आणि ग्लू लावायची तिसरी ट्रिक. हे तुम्ही ट्रिक लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला स्टिचिंग करताना काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं जे फिनिशिंगमध्ये काम आहे ते फिनिशिंगमध्येच राहणार आहे आणि कुठेही स्टिचिंग केलेलं ते निघणार नाही. आणि माझ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला जे शिकवणार आहे ते व्यवस्थितच शिकवणार आहे आणि सगळं काही शिकवणार आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.